तर केळी आणली की नाही की आपण अर्धी खातो, बाकीची तशीच राहतात. तर त्याच्यामुळे त्याच्यापासून मी एक गोड पदार्थ बनवणार आहे, आप्पे. त्याच्यामध्ये केळी, साखर आणि वेलची पूड हे टाकून मिक्सरला फिरून घ्यायचं. मिक्स होऊन गेलंय. आता त्याच्यामध्ये कलरसाठी आपण थोडीशी हळद टाकू आणि नंतर विनो टाकू. थोडा विनो टाकायचं, मग ते काय जरा फुगेल, चांगला फुगून येतील व्यवस्थित. थोडं पाणी टाकायचं त्याच्यावरती. हळदीने कसा कलर येतो, म्हणजे आपल्याला कलर टाकायची गरज नाही. आता पॅन ठेवलेलं आहे, तर थोडं घी टाकायचं, थोडं थोडं घी टाकायचं किंवा तेल टाकायचं, काही असेल ते तुमच्याजवळ, असं काही नाही. आणि एक चमचा भरून असं टाकायचं. विनो टाकला की थांब ठेवायचं नाही, लगेच टाकायचं, कारण त्याला नाहीतर मग हे होतात. गॅस स्लो ठेवा, नाहीतर खालून लागायची लागेल वगैरे. आता उघडून बघते, पंधरा वीस मिनिटं तर झाले आहेत. इथे चिकट नाही लागायला पाहिजे, त्याच्यामुळे परतायचं. वरती चिकट चिकट लागत असेल तर परतायचं नाही, पूर्ण हे झाल्यावरतीच परतायचं. लहान मुलांना तर खूपच आवडतील, कारण त्याच्यामध्ये साखर तर नाहीच आहे, कोणा फक्त गोडवा त्याचा केळ्यांचाच आहे. बघा किती मस्त कलर पण छान. तर मी बघते पंधरा वीस मिनिटं तर झालेत. गॅस तर स्लोच होता, पण छान झाले झाले. बघा मस्तपैकी झालेत. लहान मुलांना तर खूपच बघूनच आवडतील, म्हातारी माणसं पण खाऊ शकतात, एवढं छान आहे, नरम नरम पूर्ण. असे करा, बघा तुम्हाला आवडतील. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.